नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या मागे जो तुम्हाला हिरवा आणि झाडीचा परिसर दिसतोय तो प्रख्यात गोल्फ क्लब आहे. मला वाटत नाही हे व्हिडिओ पाहणारे किंवा आणखी काही मित्रपरिवाराने कधी लहानपणी गोल्फ हा खेळ खेळला असेल. गोल्फ असेल, स्क्वॅश असेल, बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, हे खेळ मला वाटत नाही फार लोकांनी त्यांच्या बालपणी, तरुणपणी, युवा अवस्थेत खेळले असतील. तरीही हा पुण्यातला प्रख्यात गोल्फ क्लबचं मैदान तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे. त्याचं क्षेत्रफळ किती आहे हे मला माहिती नाही. कदाचित गोल्फचं हे पुण्यातलं सर्वात मोठं मैदान असावं. त्याचबरोबर राजेंद्र सिंहजी इन्स्टिट्यूट या रोडवर सुद्धा सैन्य दलाचं त्यांचं जे खेळांचं मैदान आहे तिथंही गोल्फ कोर्स आहे. आणि मला वाटतं त्याच्याजवळच रेसकोर्ससुद्धा आहे, जिथं घोड्यांच्या शर्यती लावल्या जातात, अश्वारोहणाचं प्रशिक्षण दिलं जातं. ती जागा जवळपास 126 एकर आहे आणि ही खाजगी जागा किती हेक्टर किंवा एकर आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. अश्वारोहण हा खेळ किंवा हे सुद्धा कोणी लहानपणी खेळला असेल असं मला वाटत नाही. लाकडी घोड्यावर लहानपणी हौशेने आईबापाने मुलांना खेळवलं असेल. हा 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 भाग अलाहिदा. तर आजचा जो आपला भाग आहे लादलेल्या महानगरीकरणाचे दुष्परिणाम, त्याच्यामध्ये वाढत जाणारं तापमान आणि पुण्यावर असणारं हरित आच्छादन, हरित पट्टा याबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणूनच सुरुवातीला मी हा गोल्फचा आच्छादित हिरवाई आच्छादित असा प्रदेश घेतलेला आहे. हा खूप मोठा आहे. हा कॅमेऱ्याच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या क्षमतेच्या बाहेरचा परिसर आपल्याला याच्यात समाविष्ट करता येऊ शकतो अथवा नाही हे मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकणार. तर मूळ मुद्दा हा होता की आता आपण असं म्हणतो की तापमान हे सगळीकडेच वाढत चाललं आहे, जगाचं तापमान वाढतंय, देशाचं तापमान वाढतंय, राज्यात तापमान वाढतंय, 40-45 डिग्रीवर तापमान पोहोचलेलं आहे आणि हा उन्हाळा असह्य झालेला आहे. खरं तर हे जागतिक पर्यावरणावर झालेल्या आघाताचे दुष्परिणाम आहेतच, त्यासोबत मानवी हस्तक्षेप जो आहे, जे जैविक कार्यान्वयन आहे, चलनवलन आहे, पंचमहाभूतांचं जे कार्य आहे, जो एक नैसर्गिक इक्विलिब्रियम आहे, त्याला हात लावण्याचं, त्याच्यामध्ये त्याचं संतुलन ढासळवण्याचं जे काम आपण केलं आहे विविध माध्यमातून, त्यामुळे आजची परिस्थिती ओढवलेली आहे असं मला वाटतं.
हा जो ज्या रस्त्यावर मी थांबलोय हा रस्ता विमानतळाकडे जाणार आहे आणि या विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटतंय साधारण 40 एक वर्षापूर्वी अजस्त्र असे वडाची झाडं वगैरे होती. हा जो परिसर होता हा अत्यंत झाडांच्या समृद्धीने व्यापलेला होता. सावली असायची, गवळी इकडं गाई म्हशी चरायला घेऊन यायचे आणि खूप झाडी होती इथे. आणि अशीच झाडी पुण्याच्या आजूबाजूला जो परिसर आहे उपनगरांचा आणि शहरात सुद्धा गावात सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाडी होती. त्याच्यातली काही अजून टिकून आहे, बाकी झाडी ही नष्ट झालेली आहे. आणि अर्थातच त्याचं कारण आहे की आपल्याला आपल्या जगण्याची भूक वाढत गेलेली आहे, आपला हव्वास वाढत गेलेला आहे आणि त्यामुळे आपण झाडांची सर्रास कत्तल केलेली आहे. आपल्याला मोठे रस्ते हवेत, आपल्याला मोठ्या इमारती हव्यात, आपल्याला अनेक लोकांना सामावून घ्यायचं आहे, अनेक लोकांचं आक्रमण होत आहे, अतिक्रमण होत आहे, स्थलांतर होत आहे आणि या सगळ्यांना व्यापून घ्यायला आपल्याला जागेचा फार मोठा प्रश्न भेडसावणार आहे. आणि शेती नाविकास भागातील जागा आपण बळजबरी नागरी विकास क्षेत्रात आणतोय आणि झाडांची सर्रास कत्तल केली जात आहे. त्यामुळे कॉन्क्रीटची जंगलं बेसुमार वाढलेली आहेत, काचांचे बंगले तयार झालेले आहेत आणि हे घटक तापमानवाढीला कारणीभूत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. साधारण सन 2000 पूर्वी पुण्यावर जे हरित आच्छादन होतं, पुण्यावर जी सावली होती ती आता नावालाही शिल्लक नाही. अनेक ठिकाणी उड्डाणपूल झालेत, बाह्यवळण मार्ग झालेत. पुण्याच्या परिघावरील ग्रामीण भागात सुद्धा महानगरीकरणाचं असं जोरदार वारं वाहत आहे की शेती करायची कुणाला इच्छा नाही. कुणी ढाब्यांसाठी, कुणी हॉटेलसाठी, कुणी पेट्रोल पंपासाठी, कुणी रोपवाटिकेसाठी, कुणी वीटभट्टीसाठी जमिनी भाड्याने दिल्यात, कुणी कुक्कुटपालनासाठी, कुणी वराह पालनासाठी, कुणी पक्षी पालनासाठी जमिनी भाड्याने दिल्यात, कुणी त्याच्यावर लग्न समारंभासाठी मंगल कार्य उभारलेत, कुणी लॉन उभारलेत, कुणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ज्याला क्रीडा संकुल म्हणतात ते उभारलेले आहेत. मग शेती करायची कुणाला, झाडं जोपासायची कुणाला, बागबगीचे करायचे कुणाला, कुणालाही करायचे नाही आहे. त्यामुळे झाडांचा आणि झाडांमुळे असणारा निसर्गाचा एक फार मोठा अधिवास, त्या अधिवासाच्या गळ्याला नख लावायचं काम आपणच केलेलं आहे. आणि आपणच आज ओरड करतोय की तापमान एवढं वाढलंय, 40 डिग्री सेंटीग्रेडच्या वर गेलंय, उन्हाळा असह्य झालाय, जीवाची काहिली होत आहे. अरे ही काहिली केली कुणी? ही वेळ आणली कुणी? ही वेळ निसर्गाने आणली, ही वेळ आपल्या दुश्मनांनी आणली. अरे आपणच आपल्या सुखकर जीवनाचे दुश्मन झालेलो आहोत आणि हे सुखकर जीवन अधिकाधिक भौतिकतेच्या हव्यासापायी आपणच आपल्या नैसर्गिक जीवनशैलीला कंटाळून AC, cooler, पंखे याच्या अधीन करून घेतलेला आहे. मग तुम्हाला नैसर्गिक ओलावा, नैसर्गिक शीतलता मिळणार कुठून? सुखद हवेच्या, थंड हवेच्या पूर्वी शीतल झुळूक यायच्या, आता उष्णतेच्या झळा सोसवत नाहीये आणि त्यामुळे पुणेकर हैराण झालेले आहेत. आणि पुणेकरांनी फार विचार केला तर याला तेच आपणच सर्वस्वी जबाबदार आहोत असं म्हणायला मला बिलकुल खंत वाटणार नाही. आपल्या पुण्याच्या आजूबाजूचा नैसर्गिक हिरवाईने समृद्ध असलेला परिसर तुम्ही आठवून पहा. कोरेगाव पार्कची, त्याच्यानंतर मुंढव्याची, हडपसरची, त्याच्यानंतर मुकुंदनगर, महर्षीनगर, आदिनाथ सोसायटी, बिबवेवाडी, धनकवडीची गर्द वनराई असेल, तळजाईच्या टेकड्या असतील, त्याच्यानंतर पद्मावतीचा परिसर असेल, सहकारनगरचा परिसर असेल, पर्वतीचा परिसर असेल, पानमळा असेल, हिंगणे असेल, एरंडवणे असेल, नळ स्टॉप असेल, तिकडचा जुना परिसर असेल, त्याच्यानंतर तिकडच्या टेकड्या असतील, त्याच्यानंतर आपला चांदणी चौकचा परिसर असेल, वडगाव धायरी ज्याला आपण पूर्वी भिडेमाळा म्हणायचो तिकडची ही गर्द वनराई असेल, त्याच्यानंतर बहुली, त्याच्यानंतर वारजे तिकडचा भाग असेल, त्याच्यानंतर आपला मुळशीच्या अलीकडचा भाग असेल, इकडची बोपोडीची वनराई असेल, दापोडीची वनराई असेल, इकडचा खडकीचा भाग असेल, वाघोलीसारखा ग्रामीण, लोहगावसारखा ग्रामीण, धानोरीसारखा ग्रामीण, भैरोबाचा परिसर, तिकडचा डोंगर असेल, दिघीचा डोंगर असेल, पर्णकुटीची हिरवी हिरवी गर्द वनराई असेल, त्याच्यानंतर बोपदेव घाटाचा परिसर असेल, त्याच्यानंतर आपली पर्वतीचा परिसर असेल, ही सर्व वनराई आपण नष्ट केली. आपण आपल्या झोपड्या, आपले घरं उभारत गेलो आणि झाडांची कत्तल करत गेलो, कारण झाडांचं मोल आणि मूल्य आपलं अजूनही लक्षात आलेलं नाही आहे. आणि जाणकार सल्ला देत आहेत की हे तापमान वाढत वाढत जाऊन 50 डिग्री सेंटीग्रेड, 65-60पर्यंत पोहोचणार आहे आणि त्यावेळेस आपल्या जगण्याचे काय हाल होतील याची कल्पना न केलेलीच बरी असं मला वाटतंय. लादलेल्या महानगरीकरणाचे दुष्परिणाम या मालेमध्ये आज आपण हा जो विषय घेतला आहे की पुण्याचा हरित पट्टा, पुण्याचे झाडी वनराई ही नष्ट का होत चाललेली आहे. केवळ बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियानीच झाडं जोपासायची, त्यांनीच त्यांचं वनं जोपासायचं, त्यांनीच त्यांचा हिरवा परिसर जोपासायचा आणि तो सुद्धा फार तर आपल्या साधू वासवानी चौकाजवळचं त्यांचं मुख्यालय असेल, त्याच्यानंतर मुंढव्याच्या चौकातलं मुख्यालय असेल किंवा राणीच्या बागेजवळचा एम्प्रेस गार्डनचा परिसर असेल, तेवढाच त्यांनी जोपासायचा आणि बाकीच्यांनी आपल्या जबाबदारीचं पालन करायचं नाही, निर्वहन करायचं नाही, असं कसं म्हणून चालेल? याचं मला उत्तर तुमच्या सर्वांकडून मिळायला हवं. आपणच जर आपल्या येणाऱ्या उद्यावर घाला घालायचा प्रयत्न झाडांच्या कत्तलीच्या माध्यमातून करत असू तर तापमान हे असह्यच होत जाणार आहे, वातावरण हे सुसह्य राहणार नाही आणि मग नंतर पुणेचं तापमान वाढत चाललंय असं आरडाओरड करून काही साध्य होणार नाही आहे. महानगरीकरण आपल्यावर लादलेलं आहे, पण ते अधिकाधिक आपल्याला योग्य, आपल्याला चांगलं असं कसं करता येईल याचा आपण कधी विचार केला आहे का? कॉन्क्रीटच्या जंगलात राहायला जाऊन ACची बटणं दाबून आपण आपल्यावरचं कार्बन क्रेडिटचं, कार्बन मूल्यांकनाचा भार वाढवून घेत आहे, हे आपल्या कसं लक्षात येत नाही? आपण चारचाकी वाहनांची संख्या वाढवणार, आपण दुचाकींची संख्या वाढवणार, त्याच्यातून घातक वायू जे बाहेर पडतात, ज्याच्याबद्दल आपण पूर्वी बोललो आहे, ते वातावरणात जाणार, ग्रीन हाऊस गॅसेस निर्माण होणार आणि या पृथ्वीतलावरचं आपल्या आजूबाजूचं तापमान वाढतच जाणार आहे. मग याला सुसह्य करण्यासाठी आपण केवळ घरगुती, केवळ भौतिक उपाय करून चालणार नाही, तर नैसर्गिक अधिवास, नैसर्गिक हिरवाई आपल्याला अधिक अधिक संपन्न करावी लागेल, अधिक समृद्ध करावी लागेल, ती उन्नत करावी लागेल, तिचा पट्टा वाढवावा लागेल. हे मला पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगावंसं वाटतं. जागतिक पर्यावरण दिन असेल, जागतिक जल दिन असेल, असे अनेक दिन आपण पर्यावरणाच्या संरक्षणासाठी साजरे करत असतो, पण त्याच्यातून फार काही साध्य होतं असं मला वाटत नाही. तेव्हा बाबांना पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती आहे की झाडं लावा, झाडं जगवा, झाडांचं संवर्धन करा, झाडांना तुम्ही जगवा. झाडांना तुम्ही आत्ता जगवलं ते तुमच्या माझ्या सर्वांच्या भवितव्याला, भविष्याला जगवतील, पुढच्या पिढीला आसरा देतील, सावली देतील, वनराई देतील, फळं देतील, फुलं देतील. त्या झाडांकडं तर तुम्ही दुर्लक्ष केलं तर आपणच आपलं भवितव्य संकटात आणल्याशिवाय राहणार नाही, हे मला तुम्हाला या निमित्ताने आवर्जून सांगावं असं वाटतंय. केवळ काही लोकांनी त्यांच्या त्यांच्या जे काय नियोजन असेल त्याच्यासाठी जागा टिकवल्या आणि त्या जागा आज आपल्याला आपल्या पाठीमागे पाहायला मिळत आहेत. हे त्यांचं चांगुलपण असेल, त्याला आपण नक्कीच सलाम केला पाहिजे. पण आपण काय कृती केली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण आपलं म्हणतो की विकेंड होमला जाऊ, त्याच्यानंतर आपलं रिसॉर्टला जाऊ, त्याच्यानंतर आपलं फार्म हाऊसला जाऊ. अरे फार्म हाऊसला तुम्ही जाऊन जाऊन किती दिवस जाणार? शुक्रवार संध्याकाळ आणि रविवारी संध्याकाळी तुम्हाला परत घरी यायचंच आहे. याच उष्णतेच्या, गरमीच्या, धावपळीच्या, धकाधकीच्या, वाहनांच्या गर्दीत तुम्हाला हरवून जायचं आहे. मग ते फार्म हाऊस, ते विकेंड हाऊस काय कामाचं? आपल्या घराजवळच आपण निसर्ग समृद्ध असं वातावरण, असा पट्टा तयार केला आणि तो केवळ घरापुरता मर्यादित न ठेवता तो आपल्या आजूबाजूचा परिसर, कार्यालय असेल, सार्वजनिक जीवनात असेल, तो जर समृद्ध केला तर आपल्या आजूबाजूचा परिसर हा नक्कीच सुखकर, शीतल वातावरणाने युक्त सुखद असा होईल, असं मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. त्या वातावरणासाठी आपल्याला कुठल्याही निसर्गरम्य परिसरात किंवा समुद्रकिनारी किंवा कुठल्या हिल स्टेशनवर किंवा कुठल्या गड किल्ल्यांवर जाऊन आश्रय घेण्याची वेळ येणार नाही, हे या निमित्ताने मला तुम्हा सर्वांना आठवून द्यायचं आहे. तेव्हा मी पुन्हा पुन्हा सांगतो, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा. तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने निसर्गाचं संवर्धन, संरक्षण करा आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या येणाऱ्या दिवसांसाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी वातावरण सुसह्य करायचा प्रयत्न करा.
एवढं बोलून मी हा आजचा व्हिडिओ येथे थांबवतो. हा व्हिडिओ मी एका उड्डाणपुलावर शूट करत आहे आणि या उड्डाणपुलावरून तुम्हाला मागे दिसणारं गोल्फ कोर्स दिसत आहे. त्याचबरोबर या गोल्फ कोर्सपेक्षाही किंवा याच्या जवळपास समकक्ष अशी जागा पुण्याच्या रेसकोर्स येथेही आहे, पण तिथे वनराई नाही, केवळ घोड्यांना धावण्यासाठी मार्गिका तयार करण्यात आलेल्या आहेत हिरवळीच्या. आणि असे पट्टे सुरक्षित ठेवून तिथं जर गर्द वनराई आपल्याला करता आली तर भविष्यात करायला काय हरकत नाही. परंतु त्या जागांचं धनिक मूल्य, आर्थिक मूल्य फार आहे, त्यामुळं ते शक्य होईल का नाही मला असं वाटत नाही. पुण्यातील रेसकोर्सच्या मैदानावरच उद्या संध्याकाळी 5:30 वाजता लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ माननीय पंतप्रधान यांची सभा होणार आहे आणि त्यामुळे त्या परिसरात फार मोठी गर्दी उसळलेली असेल. ती सभा ऐकायला अनेक लोक जातील आणि या व्हिडिओच्या निमित्ताने त्या उद्या होणाऱ्या सभेचंही आपण या व्हिडिओत नोंद करून ठेवलेली आहे आणि ती नोंद आता अशीच कायम राहणार आहे. तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि हा व्हिडिओ येथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.